मित्रांनो, आज हिवरेकरांचं हिवरे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिवस ओपन मैदान पार पडतंय. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार रुपये. हे मैदान तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात आपल्याला मोठमोठी महारथी पाहायला मिळतीलच. ओपनचं मैदान आहे, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा आपल्याला चोवीस तारखेला एका मैदान पाहताना पाहायला मिळणार. ते मैदान कोणतं आणि त्याचा पायरा कोण, फिक्स पायरा, याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. पण मित्रांनो, आजच्या मैदानात तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, आज तेजा दिसणार नाही अशी दाट शक शक्यता आहे. जर त्याच्या काही अपडेट आली तर त्याच्यावरती व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन, पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आज या हिवरेच्या ओपनच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मिनिटं पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. तेजाचं फिक्स पायरा आणि फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.